मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनेलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कलम एकोणचाळीस पाहणार आहोत. भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचे कलम एकोणचाळीस. तर कलम एकोणचाळीस प्रमाणे arrest on refusal of give name and address. जर मित्रांनो एखाद्या अदखलपात्र गुन्ह्यामध्ये तसा गुन्हा जर तुमचा पोलिसांसमक्ष अदखलपात्र गुन्हा घडलेला आहे किंवा तसा गुन्हा घडल्याचा संशय आहे, त्यावेळेस जर पोलिसांनी तुम्हाला तुमचं नाव आणि पत्ता विचारला आणि त्यावेळेस जर तुम्ही तुमचं नाव आणि पत्ता देण्यास नकार दिला किंवा तुम्ही तुमचं नाव आणि पत्ता देताय पण पोलिसांना असं वाटत आहे की तुम्ही जी माहिती दिलेली आहे ती खोटी आहे, तर त्यावेळेस मित्रांनो तुमचे खरे नाव आणि पत्ता हे शोधण्यासाठी पोलीस तुम्हाला ताब्यात घेऊ शकतात, तुम्हाला अटक करू शकतात. जर मित्रांनो कलम एकोणचाळीस प्रमाणे जर तुमचा तुमचं पूर्ण नाव आणि योग्य पत्ता जर मिळाला किंवा पोलिसांना त्याची माहिती झाली किंवा तुमच्याकडून ती माहिती देण्यात आली, तर पोलीस त्याच वेळेस तुम्हाला बॉन्डवरती अथवा बेल बॉन्डवरती या कंडिशनवर की जर न्यायालयात तुम्हाला येण्याची वेळ पडली किंवा न्यायालयात तुम्हाला बोलवलं तर तुम्ही हजर राहायचं, या कंडिशनवरती तुम्हाला पोलीस सोडून देतात किंवा तसे सोडून देण्याचे अधिकार आहेत. याच कलमामध्ये मित्रांनो पुढे असे सांगितलेले आहे की जर एखादा व्यक्ती जो की या देशातला नसेल आणि तो व्यक्ती जर त्याचे नाव किंवा त्याचा पत्ता, राहण्याचा पत्ता जर सांगत नसेल, तर अशा व्यक्तीला त्यावेळेस पोलिसांना ताब्यात घेण्याचा अधिकार आहे, त्याला अटक करण्याचा अधिकार आहे. आणि अशा व्यक्तीला जोपर्यंत भारतातला एखादा नागरिक त्याची बेल घेत नाही किंवा बेल बॉन्ड देत नाही किंवा शुअरिटी देत नाही आणि अशा व्यक्तीची जर चोवीस तासाच्या आत जर त्याची ओळख पटली नाही, तर अशा व्यक्तीस पोलीस संबंधित न्यायालयाकडे चोवीस तासाच्या आत कोर्टासमोर हजर करतील. तर मित्रांनो, सर्वसामान्य नागरिकांना हे माहिती मिळावी की कायद्याबद्दलची एक सामान्य प्रक्रिया जी काय आहे अटकेबाबतची, याची माहिती मिळावी म्हणून ही माहिती फक्त जनहितार्थ जाह प्रसिद्ध केली आहे, जाहीर केली आहे. धन्यवाद.